श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत एल्बोपर्यंत बाहीचे माप कसे घ्यायचे आहे ते. आता इथं मी दाखवणार आहे तुम्हाला डायरेक्ट ब्लाऊजवरूनच तुम्हाला दाखवते की बाहीचं माप कसं घ्यायचं आहे. असं जर तुम्हाला मेजरमेंट नुसतं सांगितलं की दहा इंचापर्यंत बाहीचं माप घ्यायचं आहे आणि दंडघेर सो बारा आहे तर तुम्हाला ते समजणार नाही. तर त्यासाठी मी इथे ब्लाऊजच घेतलेला आहे की तुम्हाला समजावं यासाठी. तर बाहीचं माप असं इथून घ्यायचं आहे शोल्डरपासून ते इथपर्यंत. तर दहा इंच आपली बाही उंची आहे आणि इथे दंडघेर तुम्ही पाहू शकता असं गोलाकार घ्यायचा आहे. दंडघेर आहे आपलं सव्वा सहा इंच आहे. तर आता चला आपण बाहीचं माप घेऊया. आणि तुम्ही मुंडा खोली बघत असाल कसा घ्यायचा आहे आपल्याला मुंडा खोली, तर हे जे आहे बाजू आपल्याला इथली मधली आणि हे सगळं असं मोजून घ्यायचं म्हणजे आपल्याला मुंडा खोलीसुद्धा मिळून जाते. आठ इंच आहे. आता याच्यामध्ये आपण शिलाई मार्जिन ॲड करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आता इथे मी दाखवते तुम्हाला. बाही उंची आहे दहा इंच, अधिक एक इंच घेणार आहोत आपण, अस्तर घेणार आहे म्हणल्यावर. आणि दंडघेर आहे सव्वा सहा इंच, तर आपण तिथे दीड इंच घेणार आहोत. आणि आता क्रॉसमध्ये घ्यायचं म्हटलं तर हे माप आहे मुंडा माप आठ इंच प्लस आपल्याला तिथे दीड इंच घ्यायचं आहे. चला आता आपण पेपरवरती कटिंग करूया. आता दहा इंच ही आपली तयार बाही आहे, त्याच्यामध्ये आपण एक इंच ॲड करणार आहोत, तर अकरा इंच घेतलेला आहे. आणि वरून मुंडा साडेतीनवरती उतरवायचा आहे मुंडा खोली, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे इथे सुद्धा मी अकरा इंचाचंच मार्किंग करून घेणार आहे. इथे सुद्धा अकरा आणि साडेतीन इंचावरती. तर आता आपल्याला हे दोन्ही सरळ रेषा अशा ओढून घ्यायच्यात, दोन्ही सरळ रेषा ओढून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे प्रॉपर आपल्याला बाहीचं माप मिळणार आहे. तुम्ही अगदी सहा इंचापासून ते बारा इंचा इंचापर्यंत असं बाहीचं माप काढू शकता. आता आपलं माप हे आठ इंचापर्यंत आलं होतं, तर आपण हे आठ इंच इथे असे क्रॉस घेणार आहोत आणि आपले दीड इंच जे आहेत शिलाई मार्जिनचे ते आपण इथे घेणार आहोत. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, इथपर्यंत जे आपलं मुंडा खोली जी आली होती ते इथपर्यंत आपल्याला बाहेरचा शेप घ्यायचा आहे असा, आणि इथूनच आपल्याला आतून शेप द्यायचा आहे थोडासा. तुम्ही पाहू शकता आणि इथे आपल्याला हे आपलं दोन्ही माप आलेले आहेत. अगदी सोपंच आहे. आणि इथे सुद्धा आपल्याला दंडघेर आपला आहे सव्वा सहा इंच प्लस दीड इंच आपण इथे शिलाई मार्जिन घेणार आहोत. इथे मी सव्वा सहा इंच घेतले, दीड इंच घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता ही आपली प्रॉपर बाही आहे आणि हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला बाहीचे माप टाकायचे आहे की जेणेकरून आपले बाहीचे माप कुठेही चुकणार नाही. फक्त आपल्याला काय घ्यायचं आहे, हे क्रॉस जेवढं आहे तेवढं घ्यायचं आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन बाहेर टाकायचे आहे. बघा तुम्ही अगदी प्रॉपरली बाहीचं माप येणार आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही फक्त इथून आहे ना थोडं इथं मध्यापर्यंत थोडंसं असं अर्धा इंचपर्यंत अशा प्रकारे घेऊ शकता हे माप. तर हे झालं आपलं बाहीचं माप झालेलं आहे. तर तुम्हाला समजलं नसेल तर मी अजून एकदा सांगते. ही आहे बाहीची उंची. बाहीच्या उंचीमध्ये आपण एक इंच ॲड केलेला आहे. बाहीची उंची दहा असेल तर, अस्तरचा असेल तर एक इंच आणि बिगर अस्तरचा असेल तर दीड इंच घ्यायचं आहे. एक इंचाची पट्टी असते. आणि इथून आपल्याला मुंडा खोली उतरायची आहे साडेतीन इंचावरती. हे साडेतीन इंचावरती घेतलेलं आहे. आणि ही जी क्रॉस रेष आहे ती आठ इंच आहे. आपली क्रॉस इंच आहे ती आठ इंच आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे आपलं आहे शिलाई मार्जिन आहे. आणि इथे आपल्याला पाऊण इंचाचा खड्डा घ्यायचा आहे. म्हणजे आता इथे आपल्याला एक छेद तीन हे पाऊण इंच घ्यायचं आहे मुंडा खोली. तर तुम्हाला बाही समजलीच असेल तर नसेल समजली तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की समजले नाही, तुम्हाला त्याचं उत्तर दिलं जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला प्रॉपर हे बाहीचं माप आहे ते तुम्हाला लक्षात आलंच असेल.